नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर निष्क्रिय सरकार विरोधात अंगणवाडी ताईंचा आक्रोश, विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषदेवर मोर्चा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या सरकार विरोधात अंगणवाडी ताईंचा आक्रोश कशा पद्धतीने होता कालच्या या मोर्चामध्ये ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तुमच्या समोर या ठिकाणी ही अपडेट आहे. निष्क्रिय सरकार विरोधात अंगणवाडी ताईंचा आक्रोश, विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषदेवर मोर्चा. बघा, सोलापूर प्रतिनिधी, अंगणवाडी सेविकांनी दाखविला सरकारला गाजर. गेल्या अनेक महिन्यांपासून आश्वासन देऊन तोंडाला पाणी पुसणाऱ्या या निष्क्रिय सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय अशा गगनभेदी घोषणा देत अंगणवाडी सेविकांनी आपल्या मागण्यांसाठी सोमवारी दिनांक 24 म्हणजे कालच्या घडीला जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. बघा, या अनेक महिन्यांपासून या ठिकाणी आश्वासनं देऊन केवळ नि केवळ तोंडाला पाणी पुसणाऱ्या निष्क्रिय सरकारसाठी या निष्क्रिय सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय अशा गगनभेदी घोषणा देत या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी कालच्या घडीला म्हणजे काल सोमवारी जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. अंगणवाडी सेविका व मदतनीसांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा, मानधनवाढीच्या आश्वासनाची पूर्तता आदी मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. चार पुतळ्यापासून या ठिकाणी येथून प्रारंभ झाला आणि जिल्हा परिषदेसमोरील पूनम गेट या ठिकाणी सभेत रूपांतर झाले. यावेळी जिल्ह्यातील शेकडो अंगणवाडी सेविका व मदतनीस उपस्थित होत्या. लाल रंगाच्या साड्या परिधान करून अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंनी सहभाग नोंदवला. येत्या अधिवेशनात निर्णय घ्या, अन्यथा 1 जुलैपासून आझाद मैदानावर उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला. बघा, एकूणच कालच्या घडीला हा जो मोर्चा झालेला आहे, हा जो विविध मागण्यांसाठी या जिल्हा परिषदेवरती मोर्चा झालेला आहे, एकूणच या हिवाळी अधिवेशनामध्ये या ठिकाणी या पावसाळी अधिवेशनामध्ये सॉरी पावसाळी अधिवेशनामध्ये योग्य तो निर्णय घ्या, अन्यथा 1 जुलैपासून या आझाद मैदानावरती उपोषण करण्याचा इशारा या ठिकाणी या मोर्चेच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. बघा, या ठिकाणी राज्य सरकारने अनेक मागण्या या ठिकाणी प्रलंबित ठेवल्या आहेत आणि येत्या अधिवेशनामध्ये योग्य तो निर्णय न झाल्यास मोठा आंदोलन छेडण्यात येईल. आता अंगणवाडी ताई मागे सरणार नाहीत. सूर्यमणी गायकवाड, राज्य कार्याध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी संघटना. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी या अंगणवाडी सेविकांनी दाखवलेला हा सरकारला गाजर म्हणजे विविध मागण्यांसाठी या जिल्हा परिषदेवरती मोर्चा या निष्क्रिय सरकारविरोधात अंगणवाडी ताईंचा जो आक्रोश होता तो कालच्या घडीला या लाल साडीचं परिधान करून या ठिकाणी ताईंचा आक्रोश या ठिकाणी झालेला आहे. एकूणच याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.